Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अकोले तालुक्यातील विरगाव येथील उदयोन्मुख गायक संदीप नारायण गोरे यांचे नुकतेच अल्पशः आजारानं निधन झालंय. आपल्या पहाडी आवाजानं प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारा गायक संदीप गोरे यांची ख्याती सर्वदूर होती. आपल्या गायनानं त्यांनी एक वेगळी छाप तयार केली होती. त्यांच्या निधनामुळे त्यांच्या कुटुंबावरती तसेच विरगाव गावावर ऐन बैलपोळ्याच्या दिवशी मोठी शोककळा पसरली आहे. आजोबा स्वर्गीय मुरलीधर गोरे, वडील स्वर्गीय नारायण गोरे यांच्या परंपरेनं आलेले बाळकडू संदीप यांनी अविरतपणे आपल्या कलेच्या माध्यमामधनं जिवंत ठेवलं होतं. गायन, वादन, अभिनय, गीतांचे लिखाण आदी गोष्टींनी सर्वगुण संपन्न असणारा हरहुन्नरी कलाकार आज आपल्यामधनं निघून गेलाय. अनेक राजकीय पुढाऱ्यांनी गीतं स्वतः तयार करून त्यांची निर्मिती संदीप गोरे यांनी केली होती. तसेच अनेक महाराष्ट्रामधील ख्यातनाम कलावंतांसोबत गीत गाऊन प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य त्यांनी गाजवलं होतं. त्यांनी अकोले तालुका तसेच विरगाव गावाची ओळख आपल्या कलेच्या माध्यमामधनं संपूर्ण महाराष्ट्राला करून दिली होती. कला हेच जीवन समजून अविरतपणे शेवटच्या श्वासापर्यंत संदीप गोरे यांनी आपली कला जोपासण्याचं काम केलं. तमाशा, पथनाट्य, जागरण गोंधळ, ऑर्केस्ट्रा, बँड आदी कार्यक्रमांमधनं त्यांनी आपली कला जिवंत ठेवण्याचं काम केलं. सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेऊन आपल्या कलेच्या माध्यमामधनं कुटुंबाचा उदरनिर्वाह संदीप करत होते. त्यांच्या या अकाली जाण्यानं त्यांच्या कुटुंबावरती दुःखाचा मोठा डोंगर कोसळलाय. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, भाऊ, भाऊजई, मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. परमेश्वर त्यांना या दुःखामधनं सावरण्याची शक्ती देवो हीच प्रार्थना. आणि हरहुन्नरी संदीप गोरे या कलाकारास भाव
व्यर्थ जरी झिजला आजवरी चंदन, जगण्याचा अर्थ मात्र, जगण्याचा अर्थ मात्र
अनमोल आहे.
ओ आल्या जन्मी योग यावा,
हो.
यावा ना, यावा यावा ना. आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा.
माझं मरण येण्याआधी मला येडा माई दावा. माझं मरण येण्या आधी मला येडा माई दावा.
आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा.
माझं मरण येण्याआधी मला येडा माई दावा. माझं मरण येण्याआधी
माझं मरण येण्याआधी येडा माई दावा.
मला येडा माई दावा.
सचिन खरासी, चोवीस तास, अकोले.